वटसावित्रीची योग्य पद्धत, पूजा नियम व वेळ. पौराणिक कथेनुसार या व्रतामुळे माता सावित्रीने भगवान यमराजाकडून तिचे पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. म्हणून दरवर्षी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आपल्या पतीच्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये प्रगती व्हावी, त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी वटसावित्रीचे व्रत करत असतात. हिरव्या, लाल, पिवळ्या रंगाची साडी आवर्जून घालावी. त्याच पद्धतीने हिरव्या, लाल, पिवळ्या रंगाचे बांगडे आवर्जून घालाव्यात. वटसावित्री व्रत 2024ची तारीख ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी 21 जून रोजी सकाळी 7:31 वाजता सुरू होणार आहे आणि पौर्णिमा तिथी 22 जून संध्याकाळी 5:37 वाजता. वटपौर्णिमेची व्रताची तारीख 21 जून 2024, वार आहे शुक्रवार. या दिवशी वटपौर्णिमा आहे. वटसावित्री व्रत का साजरे केले जाते? वटसावित्रीचे व्रताचे महत्त्व असं आहे. वटसावित्री व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत निर्जल उपवास करत असतात, म्हणजेच उपवासाच्या दिवशी फक्त फळे खात असतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्याच्या पारंब्या असतात. यालाच सावित्रीचं मातेचे रूप म्हटले गेलेले आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद लाभत असतात. म्हणून तुम्ही वृक्षाची आवर्जून पूजा करावी. किती सुवासिनीची ओटी भरायची आहे. वडाच्या झाडाला हळदी कुंकू वाहून आंबे आणि दूध साखरेचा नैवेद्य, त्याचबरोबर हिरव्या पिवळ्या रंगाचा किंवा लाल रंगाचा पीस तुम्हाला ठेवायचा आहे. वडाच्या झाडाला तिहेरी सुती दोरा गुंडाळून 5 किंवा 7 प्रदक्षिणा नक्की घालाव्यात. सुवासिनींनी आंबे व गव्हाचे ओटी भरावी. आपल्याला ओटी भरत असताना एक पीस घ्यायचा आहे. पिसामध्ये ओटी आपल्याला भरायची आहे. त्यामध्ये वस्तू ठेवायच्या आहेत, आंबा ठेवायचा आहे, गहू ठेवायचे आहे आणि ह्या ज्या वस्तू आहेत ह्या आपल्याला वडाच्या वृक्षाला अर्पण करायचे आहे. तसेच तुपाचा एक कणकेचा दिवासुद्धा लावायचा आहे. संध्याकाळी सुवासिनींना सह सावित्रीच्या कथेचे वाचन नक्की करावे. वटसावित्रीच्या दिवशी सुवासिनी महिला वडाच्या झाडाची पूजा करत असतात व आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करत असतात. तर पहा, सकाळी लवकर तुम्हाला उठायचं आहे. सकाळची लवकर कामे आवरल्यानंतर तुळशीला जल अर्पण केल्यानंतर, सकाळी साडी परिधान केल्यानंतर सौभाग्य अलंकार घालून वडाचे पूजन करण्या अगोदर पतीचे औक्षण केले जाते आणि पतीचे दर्शन घेतले जाते. म्हणून तुम्ही ही चूक करू नका. वडाची फांदी घरामध्ये आणून त्याची पूजा करू नका. वटवृक्ष हा शिवरूपी आहे. शिवरूपी वटवृक्षाची पूजा करणे म्हणजेच वटवृक्षाच्या माध्यमातून शिवरूपी पतीलाच एक प्रकारे स्मरून त्याचे आयुष्य वाढवून त्यांचे आयुष्यातील प्रत्येक कामातीलही साथ मिळावी यासाठी ईश्वराशी पूजा करणे या मागचा ते हेतू असतो. म्हणून वडाची फांदी घरामध्ये अजून पूजा करू नका. पूजनासाठी आवश्यक साहित्य कोणते लागणार आहेत? चौरंग पाट, लाल कापड, सुतकडी, हिरव्या किंवा लाल रंगाचा पीस घ्यावा. वडाच्या झाडाची कुंडी, खारीक, बदाम, सुपारी, खोबरं वाटी, खडीसाखर, गुळाचा खडा, माचीस, विड्याची पाने, 25 आंबे, आसन, नित्यसेवा ग्रंथ, पानवड्याचा नैवेद्य अशा पद्धतीच्या ह्या ज्या वस्तू आहेत. तुळशीपत्र, देवघरातील गणपती, गणपती नसेल तर सुपारी ठेवली तरीही चालेल. शंख, घंटी, जानवे 4 जोड, सुटी नाणी किंवा 1-2 रुपये इत्यादी. प्रथम सौभाग्यवती स्त्रीने मला आणि माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभो असा संकल्प नक्की करावा. स्त्रियांनी या दिवशी उपवास करावा. प्रथम सुपारीच्या गणपतीची स्थापना तुम्हाला करायची आहे. हळदी कुंकू, त्याचबरोबर गणपतीची सर्वात प्रथम पूजा करायची आहे. गणपती देवाला सर्वात प्रथम पूजनीय म्हटले गेलेले आहे. नंतर सती मातेच्या सुपारीची पण तुम्हाला पंचोपचार पूजन करायचे आहे वडाच्या झाडाखाली. हळदी कुंकू, काळी पोत, हिरव्या बांगड्या हे सौभाग्य अलंकार अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर टिकल्याचे पॉकेट अर्पण करायचे आहे. आणि वडाच्या झाडाला एका कलशामध्ये जल घ्यायचं आहे, कच्चे दूध घ्यायचे आहे, चमचाभर काळी तीळ, चमचाभर गुलाबाच्या पाकळ्या, साखर, हळदी कुंकू ह्या वस्तू पाण्यामध्ये टाकून आपल्याला वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. वडाच्या मुळाजवळ अभिषेक, पुरुष सुक्तसह षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजन व आरती नक्की करावी वडाच्या झाडाखाली. तुपाचा, मोहरीचा किंवा तेलाचा दिवा आवर्जून लावावा. तर तो कणकेचा दिवा लावावा. त्यामध्ये वस्तू कोणत्या टाकायच्या आहेत तर पहा, पिवळी मोहरी टाकायची आहे, काळी तीळ टाकायचे आहे आणि हा दिवा तुम्हाला वडाच्या झाडाखाली लावायचा आहे. आणि माझ्या आणि माझ्या पतीला, त्याचबरोबर माझ्या मुलाची घराची प्रगती जी आहे ती भरभरून व्हावी असं तुम्हाला बोलायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.